चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या ऐश्वर्याने आणि सारंगने एक प्लॅन केलेला असतो आणि दोघे प्लॅननुसार सारंग आता इकडे घरातील सर्वांना इकडे बाहेर घेऊन येत असतो आणि ही ऐश्वर्या जी आहे घरामध्ये वरचं घरामध्ये जे काही तोरण लावलेलं असतं त्या तोरणाला एक दोरी बांधत असते आणि आपल्या मनाशी बोलते की उद्या ह्याच तोरणाच्या खाली जानकीचा जीव जाणार आहे. एकदा हे तोरण जे आहे ते जानकीच्या डोक्यामध्ये पडलं की जानकीचा विषय कायमचा संपला, असं पण ही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी खुश होऊन सांगत असते आणि आपल्या मनाशी बोलत असते, जानकी उद्या तुझ्या आयुष्यातील शेवटची मंगळागौर असेल, असंही ऐश्वर्या जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि पुढील तो तिचा जो काही प्लॅन आहे तो पुढे प्ले करून देत असते. तर दुसरीकडे आता सुमित्रा जी आहे ती इकडे घराबाहेर असते, बाकीचे घरातले सर्वजण असतात. तेव्हा जानकी ही आता या सुमित्राला बोलते की ऐश्वर्या कुठे गेली वाटतं. तेव्हा सुमित्रा बोलते की गेली असेल पाणी प्यायला. तेव्हा जानकी बोलते की तिने आपल्याला सर्वांना पाणी नाही पाजलं तर बरं होईल. त्यावेळेस इकडे ऐश्वर्याचं तिचं प्लॅन करण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये इकडे जानकी ही आता सर्वांना बोलते की ऐश्वर्या नेमकं घरात काय करते हे मला जाऊन बघावं लागेल, आलेच मी, असं म्हणत ही जानकी लगेच इकडे घरामध्ये जाते. तर सारंग या जानकीला बोलतो की वहिनी अहो कुठे चालल्यात तुम्ही? तेव्हा सौमित्र ऋषिकेशसुद्धा जानकीकडे बघतात. जानकी डायरेक्टली आतमध्ये जाते. इकडे सारंग जो आहे त्याला खूप टेन्शन येतं. त्यावेळेस आता जानकी जी आहे ती इकडे ऐश्वर्याकडे येते आणि बोलते की काय गं, काय सुरू आहे तुझं हे? तेव्हा ऐश्वर्या ही जानकीकडे बघते. जानकी बोलते की बाहेर सर्वजण गेम खेळतात आणि तू इथे एकटी काय करते? तर ऐश्वर्या बोलते की मला तहान लागली होती म्हणून मी पाणी प्यायला आले होते. तर जानकी बोलते की तुला तहान नाही लागली तर भूक लागली आहे प्रॉपर्टीची, पैशाची, संपत्तीची, म्हणून तू माझ्या घराचे हिस्से केलेत. काय मिळतं गं तुला ऐश्वर्या, काय मिळतं? ज्या दिवसापासून तू ह्या घरामध्ये आली आहे त्या दिवसापासून तू या घरातल्यांचं जगणं मुश्किल केलेलं आहे, प्रत्येकाला तू त्रास देते. तेव्हा ऐश्वर्या बोलते की तुझं लेक्चर देऊन जर झालेलं असेल तर मी जाते. तर जानकी बोलते की मला माहीत आहे तू घरात कशासाठी आली आहे, मला काही माहीत नाही का तू कशासाठी आली, असं पण इकडे जानकी जी आहे ती ऐश्वर्याला बोलते. तर ऐश्वर्या काहीच बोलायला तयार नसते. जानकी लगेच बोलते की तुला पार्वतीला हाताशी धरून आम्हाला त्रास द्यायचा होता. लताबाईंना माहीत आहे माझी आई कोण आहे आणि जे जर मला कळलं की माझी आई कोण आहे हे जर मला कळलं हे फक्त तुला नको आहे म्हणून तू आम्हाला त्रास देते. तर ऐश्वर्या बोलते की जानकी तू काही बोलू नको. तर जानकी बोलते की तुला जेवढं वाईट करायचं, जेवढं वाईट वागायचं ते सर्व कर, परंतु तुला मी ह्या वेळेस जिंकून देणार नाही आहे, कारण ह्या वेळेस मी माझं सर्व पुण्य पणाला लावलेलं आहे. लताबाईंना जर माहीत आहे माझी आई कोण आहे तर त्या स्वतःहून सांगतील मला की माझी आई कोण आहे, तुझा कुठलाच प्लॅन सक्सेस होणार नाही, असं जानकी जे आहे ती ऐश्वर्याला बोलते.
त्यानंतर जानकी बोलते की हॉस्पिटलमध्ये जो काही पार्वतीवर हल्ला झाला आहे ना, त्याच्या पाठीमागे तुझाच हात आहे असं जानकी जेव्हा ऐश्वर्याला बोलते तर ऐश्वर्या बोलते की काय पुरावा आहे तुझ्याकडे, बोल. तेव्हा जानकी बोलते की आता तू पण लक्षात धर की मी पण तुझा खरा चेहरा जोपर्यंत समोर आणत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही, असं पण इकडे जानकी ही ऐश्वर्याला चॅलेंज करते. त्यानंतर जानकी बोलते की मला एक सांग, लताबाईंनी नेमकं तुझं काय बिघडवलं आणि तू का त्यांना एवढा त्रास देते? तेवढ्यात नाना आता तेथे येतात. नाना जानकीला बोलतात की जानकी, काय चाललंय तुमच्या दोघींचं बोलणं? तर आता ऐश्वर्या लगेच बोलते की काही नाही हो नाना, जे नेहमीचं आहे तेच, दुसरं कुठलं बोलणं असणार. जानकीला असं वाटतं की मी तुमच्या बायकोला लताबाईंना काहीतरी करायला मी लावले आहे असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती नानांना सांगत असते. आणि हॉस्पिटलमध्ये जे काही घडलं त्या गोष्टीला जानकीच मला जबाबदार धरते असं पण ऐश्वर्या ही नानांना सांगत असते. नाना बोलतात की नाही जानकी, मी आत्ता पार्वतीच्याच शेजारी बसून होतो, आत्ताच तिला डोळा लागलाय, ऐश्वर्या तिथे आली नव्हती, तिने मला सांगितले पार्वतीने, असं नाना हे आता जानकीला सांगत असतात. तर नाना असं बोलल्यामुळे ऐश्वर्या बोलते की बघ बघ नाना काय सांगतात, ऐकलं ना, असं ही ऐश्वर्या ही जानकीला बोलत असते. तर आता तेवढ्यात आता ऐश्वर्या पुन्हा जानकीला बोलते की अजूनही तू डोळे उघड आणि माझं नाव घेऊ नको, चला गेम खेळायचा आहे आपल्याला, असं म्हणत इकडे ही ऐश्वर्या पुन्हा जानकीला इकडे बाहेर घेऊन येते. तर दुसरीकडे आपली शर्वरी जी आहे ती सारंगला बोलते की जानकी वहिनी पण गेम सोडून गेल्यात, त्यांना दोघींना बोलावून घे. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या लगेच बोलते की मी सांगते तुम्हाला सर्वांना, तुमच्या लाडक्या जानकी वहिनींचा जो काही माझ्यावर संशय आहे, मी घरात काहीतरी करते त्यामुळे त्या बघायला आतमध्ये आल्या होत्या, असं ऐश्वर्याही सर्वांसमोर बोलत असते. तर सौमित्र व ऋषिकेश ह्या सारंगकडे आणि ऐश्वर्याकडे बघतात. तर सारंग लगेच बोलतो की जानकी वहिनीच्या मनात जो काही संशय आहे तो एकदाचा कधी दूर होतोय असं झालंय. मला तर वाटतं की जानकी वहिनींना आता तरी कळलं असेल की तुम्ही आतमध्ये काय करत होतात. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या हो असं बोलते. लगेच आता हा सारंग बोलतो की नशीब चांगलं आहे बरं का आपलं. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या बोलते की मी पाणी प्यायला आतमध्ये गेले होते. तर जानकी बोलते की मला पार्वती आईंची काळजी वाटत होती म्हणून आतमध्ये आले होते, बाकी काही नाही. नाना बोलतात की तू अजिबात पार्वतीची काळजी नको करू जानकी, मी आहे. तेव्हा जानकी हो असं बोलते. त्यामध्ये आता ही ऐश्वरी जी आहे ती आता शर्वरीला बोलते की कुठे आलाय तुमचा गेम, कुठपर्यंत आलाय? तेव्हा शर्वरी बोलते की जानकी वहिनी गेली ना सोडून आतमध्ये. तेव्हा आता ऐश्वर्या बोलते की तिला सवयच आहे तसा अर्धवट खेळ सोडून जायची. तर इकडे ही जानकी बोलते की मी कुठलेच खेळ अर्धवट सोडून जात नाही. त्यावेळेस आता ऋषिकेश या जानकीकडे बघतो, ऐश्वर्याही बघत असते. त्यानंतर जानकी बोलते की चला मी तुम्हाला पुढचं कोडं सांगते. त्यानंतर जानकी पुढील कोडं सांगू लागते. आपला ऋषिकेश लगेच त्याचं उत्तर देऊन टाकतो छत्री, आणि असं म्हणत लगेच तो ती छत्री घेऊन येतो आणि या जानकीला दाखवतो. तेव्हा जानकी जी आहे ऐश्वर्याकडे बघत राहते.
एवढ्यामध्ये आता आपली ही जी काही सुमित्रा आहे ती बोलते की आपलं सर्व कुटुंब एकत्र आलेलं आहे, मला तर खूप आनंद होतोय. तर दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेश रात्रीच्या वेळी झोपलेले असतात, दोघेही फुल झोपेमध्ये असतात. पार्वती आई आता जानकीच्या रूममध्ये येते आणि या जानकीला बोलते की अगं जानकी, मी तुझी आई आहे बघ, मी तुला सांगायलाही आले आहे. जानकी लगेच उठून बसते आणि आपल्या आईकडे खिडकीमध्ये बघत असते. तर जानकी बोलते की आई, खरोखर तू आलीस मला भेटायला, असं ही जानकी आपल्या आईला बोलत असते. आणि आई, मला तुझी खूप आठवण येत होती. अगं आई, तू अशी दरवाजात का उभी, इकडे ये ना, असं म्हणत तर जानकी लगेच आईच्या जवळ जाऊ लागते. तेवढ्यामध्ये ऋषिकेशला जाग येते. ऋषिकेश जानकीला बोलतो की अगं जानकी, कुठे चालली तू? तेव्हा जानकी बोलते की मला आई भेटायला आली. तेवढ्यामध्ये इकडे ऋषिकेश बोलतो की अगं तुला स्वप्न पडलं असेल. तर जानकी बोलते की हो, मला स्वप्नच पडलं, आई मला स्वप्नातच आईला भेटायला आली होती. ती मला सांगत होती की मी जानकी तुला भेटायला आले, आई पण मला शोधते बरं का, असं पण जानकी ऋषीला बोलत असते. आणि ऋषी आता ह्या जानकीला थोडंसं शांत करत असतो. ऋषी बोलतो की माझी पार्वती आई जी आहे ना, ती मला इतके दिवस सोडून गेली होती, बघ ती मला आज भेटायला आली की नाही. तुझी आई पण तुला अशीच एक दिवस भेटायला येईन, नक्की टेन्शन घेऊ नको तू, नक्की भेटेल तुझी आई तुला, असं पण इकडे हा आपला ऋषिकेश जो आहे तो जानकीला सांगत असतो. उद्या आपल्या घरी मंगळागौर आहे, नको तुझी धावपळ व्हायला, झोप शांत, असं पण ऋषी आता या जानकीला बोलत असतो आणि तिला खाली झोपी लावतो आणि तिच्या अंगावरती ब्लँकेट टाकून तिला प्रेमाने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो आणि आपली बिचारी जानकी आता झोपी गेलेली असते. पार्वती आई जी आहे ती घरामधील देवासमोर येऊन बसलेली असते. पार्वती ही आता देवासमोर बोलते की रामायण जे होतं ते चांगलं होतं, परंतु महाभारत नव्हतं चांगलं, असं पण ही पार्वती जी आहे ती आता देवासमोर हात जोडून बोलत असते. माझ्या हातून फार मोठी चूक झालेली आहे, माझ्या जानकीने माझा जीव वाचवलेला आहे, खरोखर माझी जानकी खूप गुणाची आहे देवा. अजूनही ऐश्वर्याच्या सांगण्यावरून मी जानकीला किती त्रास दिला ते आठवलं की मला खूप त्रास होतो, खरोखर जानकी खूप चांगली आहे, असं पण पार्वती जी आहे ती घरातील देवासमोर बसून बोलत असते. आता ती ऐश्वर्या तिथे येते आणि ऐश्वर्या ह्या बिचाऱ्या पार्वतीला खूप धमकावते आणि ह्या पार्वतीबाईला खोटं बोलण्यासाठी सांगत असते. तेवढ्यामध्ये पार्वती बोलते की तू फक्त सांग की माझी मुलगी कोण आहे, मी इथून निघून जाईल. तेवढ्यामध्ये ही ऐश्वर्या बोलते की आज सांगणार आहे मी तुला या तुझ्या मुलीबद्दल, फक्त आजचा दिवस तू इथे दमधर, तुला सर्व सत्य समजेल, असं पण ही ऐश्वर्या आता आपल्या या पार्वतीला सांगत असते. तुझ्या मुलीच्या जवळ पोचवलं ना तर मग बाकी काय लागतं अजून, असं पण ही ऐश्वर्या पार्वतीला बोलते आणि तेथून निघून जाते. पार्वती थोडासा विचार करू लागते. दुसरीकडे आपली जानकी जी आहे ती सुद्धा अगदी घरामध्ये छान तयार झालेली असते, कारण मंगळागौरीचा कार्यक्रम जो आहे तो आता घरामध्ये ठेवलेला असतो. आपली ही काही अवंतिका आहे ती सुद्धा इतकी काही सुंदर छान साडी घालून तिथे येते आणि लगेच ह्या जानकीला बोलतात की वहिनी एकच नंबर दिसता बरं का तुम्ही, कारण जानकी खूप सुंदर दिसत असते. जानकी ही अवंतिकाला बोलते की काय बोलली? तेवढ्यामध्ये इकडे अवंतिका बोलते की खूप सुंदर दिसताय वहिनी तुम्ही, काय करणार मग मी? तर आता इकडे जानकी बोलते की सुंदर तर दिसणारच मी, कारण इतकी सुंदर साडी दिलेली आहे मला घालायला आणि ब्लाऊज तर इतका मस्त दिलाय, असं पण जानकी जी आहे ती अवंतिकाला बोलत असते. अवंतिकाने सुद्धा सुंदर साडी घातलेली असते, अगदी छान नऊवारी साड्या ह्या दोघी जावांनी घातलेल्या असतात. तर जानकी लगेच डोळ्यातलं थोडंसं काजळ काढते आणि अवंतिकाच्या कानाच्या पाठीमागे लावते आणि बोलते की मला माझ्या अवंतिकाला नको कुणाची दृष्ट लागायला, असं पण अवंतिकाला ही जानकी बोलते. जानकी बोलते की मागच्या मंगळागौरीला काय झालं होतं आठवतं ना तुला, त्यामुळे ह्यावेळेस खूप लक्ष देऊन असणार आहे मी, आपापली काळजी घ्यायची आहे आपण, असं जानकी ही अवंतिकाला बोलते. तर अवंतिका बोलते की वहिनी बरोबर बोललात तुम्ही. त्यानंतर इकडे जानकी ही अवंतिकाला बेडवरती बसवते आणि बेडवरती बसवल्यानंतर बोलते की मला गिफ्ट द्यायचं आहे अवंतिका तुला. तर अवंतिका बोलते की मला कसलं गिफ्ट देणार आहेत वहिनी तुम्ही? तर अवंतिकाला ही जानकी जी आहे ती सुंदर अशी चेन देते आणि ती चेन बघून ही अवंतिका खूपच खुश होते आणि बोलते की वहिनी अहो कशाला ही चेन दिली सोन्याची तुम्ही? तेव्हा जानकी बोलते की प्रेमामध्ये कधीच पैशाची किंमत करायची नसते. इकडे अवंतिका जी आहे ती जानकीला बोलते की बाबांनी माझ्यावर खूप प्रेम केलंय, खरोखर आई ती आईच असते, आईला कधीच कुणी रिप्लेस देऊ शकत नाही ना, असं पण इकडे ही अवंतिका जी आहे ती आपल्या ह्या जानकीला सांगत असते. दुसरीकडे ती आहे ओवी ही पार्वती आईकडे जाते आणि पार्वती आईला बोलते की मला ह्या आईचं स्केच पाहिजे होतं. त्यावेळेस इकडे पार्वतीबाई जी आहे ती या ओवीला एक फोटो देते. तर इकडे ही जानकी आणि अवंतिका दोघी रूममध्ये असतात. अवंतिकाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, तिला आईची आठवण आलेली असते. तर जानकी ते पाणी पुसते आणि बोलते की अवंतिका नको अपसेट हो, खरोखर आई ती आईच असते हे मला पटतंय. बोलते की रडायचं नाही बाळा, आता तू छान तयार झाली आहेस ना. तेव्हा आता अवंतिका बोलते की वहिनी जेव्हापासून मी ह्या घरामध्ये आली ना लग्न होऊन, तेव्हापासून तुम्ही मला भेटल्यात. तुम्ही एक वहिनी म्हणून नाही, एक मैत्रीण म्हणून नाही, तर एक आई म्हणून सुद्धा भेटल्या. मला आता काहीच नको आहे, देवाने मला सर्व काही दिलेलं आहे, मी खूप खुश आहे, असं पण आपली अवंतिका जी आहे ती जानकीला सांगत असते. तर जानकी बोलते की तू टेन्शन घेऊ नको, मी आहे, अजिबात तुझ्या पाठीशी नक्की आहे. मी दिलेलं गिफ्ट पण नको आहे का तुला, असं पण जानकी ही या आपल्या अवंतिकाला बोलते. तर अवंतिका हसते. अवंतिका बोलते की एवढं प्रेमाने गिफ्ट दिलंय तर मग मी कसं नाही म्हणणार ना, असं पण इकडे अवंतिका ही जानकीला बोलते.
अवंतिकाच्या गळ्यामध्ये स्वतःही आपली जानकी ती साखळी घालून देते आणि लगेच बोलते की अवंतिका, ही फक्त चैन नाही बरं का, माझ्या आणि ऋषिकेशचे जे काही आशीर्वाद आहे हे तुझ्या पाठीशी नेहमी आहेत असं पण जानकी ही अवंतिकाला बोलते. तर अवंतिका आता जानकीला thank you so much असं बोलते. इकडे जानकी अवंतिकाला बोलते की अवंतिका, तू खूप सुंदर दिसतेस, आता माझ्या भाऊजींचं काही खरं नाही, सकाळपासून बघते सौमित्र भाऊजी मला कुठे दिसेनाच, कुठे गेलेत? तर अवंतिका लगेच बोलते की तुमच्या भाऊजींचं काय घेऊन बसलात, नुसतं काम काम असतं त्यांना, माझ्याकडे लक्षच नसतं त्यांचं, आत्ता पण बाहेर गेलेत कामासाठी, तुमच्याच कामासाठी गेलेत ते बाहेर. तुम्ही मला बोलल्या नव्हत्या की मला पार्वती आईवर जो संशय आहे त्यावेळेस तेच बघण्यासाठी गेलेत ते, असं पण इकडे ही अवंतिका जानकीला सांगत असते आणि दोघे एकमेकींशी बोलत असतात. नक्कीच काहीतरी सौमित्राच्या हाती लागेल असं पण ही अवंतिका जानकीला सांगत असते. दुसरीकडे पार्वती जी आहे ती या गुलाबला आवाज देते आणि ओवीला कुठे बघितलं का असं विचारत असते. तेव्हा आता हा गुलाब बोलतो की ते बघ तिथे आहे ओवी, पार्वती आई. तर ओवी इकडे झाडाजवळ असते. पार्वती ओवीजवळ येते आणि बोलते की ओवी बाळा, तो मगाचा फोटो दे बरं इकडे एक मिनटं, ते चित्र मी तुला दिलं ते. तेव्हा आता ओवी ते चित्र जे आहे ते पार्वती आईला देते. तर ओवी बोलते की हे चित्र तुला आवडलं का पार्वती आई? तर पार्वती बोलते की मला हे फोटो जे आहे तो बघायचा होता आणि हे चित्र तू कुठून बघून काढलं, कुणाचा फोटो होता तो? तेवढ्यामध्ये इकडे ओवी बोलते की माझ्या आईचा, तिच्या आईबरोबरचा फोटो होता तो. आईकडे जो फोटो होता तो अर्धवट होता, त्यामुळे तो फोटो मी चित्रात पूर्ण केला असं ओवी ही पार्वती आईला बोलते. ही माझी आई आणि ही तिची आई असं ही ओवी ही ह्या आपल्या पार्वतीला बोलते. तेव्हा आता ओवी बोलते की तिची आई तिला कुठे आहे तेच माहीत नाही. सुमित्रा आजी नेहमी सांगते की माझी आई अनाथ आहे, ती मधू आजोबांच्या आश्रमामध्येच वाढली, नेहमी तिच्या आईला मिस करत असते माझी आई, असं पण इकडे ही ओवी ह्या आपल्या पार्वतीला सांगत असते. आणि तेव्हाच पार्वतीला सर्व सत्य आठवतं की आपण जानकीचीच आई आहोत, कारण आपणच मधुभाऊंच्या या आश्रमामध्ये जानकीला ठेवलं होतं असं पण इकडे ह्या आपल्या पार्वतीला आठवू लागतं. लगेच हात जोडते आणि जानकी मला माफ कर, माफ कर असं म्हणत असते. आता मी एकही क्षण तुझ्यापासून लांब राहू शकत नाही असं पार्वती जेव्हा एकटी बोलत असते तेव्हा ऐश्वर्या तिचं सर्व काही बोलणं ऐकत असते. अगं मी तुझी सख्खी आई आहे असं पण इकडे ही पार्वती आपल्या मनाशी बोलते. अनाथ नाही तू, ह्या पार्वतीची मुलगी आहे जानकी तू, असं पण ही पार्वती जेव्हा बोलत असते तेव्हा ऐश्वर्या खूप टेन्शनमध्ये येते. पार्वती आई लगेच आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि जानकी जानकी म्हणत तिकडे आतमध्ये येते. परंतु तिकडे ऐश्वर्या जी आहे तिला एक जोरामध्ये मध्ये पाय घालते आणि तिला खाली पाडण्याचा प्रयत्न करते.
आणि बोलते की लताबाई कुठे चाललीस तू? तर पार्वती बोलते की अगं ऐश्वर्या, तुला तर गळा दाबून मारावा असं वाटतं मला, खोटं बोलतेस तू, माझ्या मुलीच्या विरोधात तू उभं केलंस मला. मला आज कळलं की जानकी माझी आहे, जानकी माझी मुलगी आहे, असं पण ही पार्वती आई ऐश्वर्याला बोलते. ऐश्वर्या बोलते की गप्प बसायचं आता, कळलं का? तर आता ही पार्वती बोलते की नाही नाही, आता मी गप्प बसणार नाही, मी आता सर्वांना ओरडू ओरडू सांगेल की पार्वती की जानकी माझी मुलगी आहे म्हणून, असं ही पार्वती जी आहे ती ऐश्वर्याला बोलत असते. सुमित्रा तिथे येते आणि सुमित्रा बोलते की काय चालू आहे दोघींचं? तर इकडे ही सुमित्रा असं बोलल्यामुळे ऐश्वर्या ह्या पार्वतीला धमकावते आणि बोलते की गप्प बसायचं आणि चल आतमध्ये. आणि तिथे लगेच आता ही ऐश्वर्या आतमध्ये निघून जाते. मस्त असा मंगळागौरीचा कार्यक्रम घरात ठेवलेला असतो. सर्व बायका छान मेकअप करून तिथे आलेले असतात. सर्व बायकांनी नऊवारी साड्या घातलेल्या असतात आणि आपली सुमित्रा पण छान तयार झालेली असते, अवंतिका पण तयार झालेली असते आणि ऋषिकेश जवळ बसलेले असतात आणि सारंग मोबाईलमध्ये फोटोशूट करत असतो. आता पार्वतीसुद्धा तिथे दरवाजामध्ये येते आणि जानकीकडे बघत तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण जानकी ही मुलगी तिची आहे. आज तिच्यासमोर सत्याचा उलगडा झालेला असतो. बायका ज्या आहेत त्या अगदी छान प्रकारे मंगळागौरीची जी काही गाणी आहेत ती टाळ्या वाजवून म्हणत असतात आणि आपली जानकी जी आहे ती सुद्धा अगदी ती गाणी म्हणत असते. अवंतिकासुद्धा छान तयार झालेली असते आणि ही आपली पार्वती आई जी आहे ती आता जानकीसमोर येते आणि बोलते की आज माय लेकींची हृदयस्पर्शी भेट होणार आहे. तेव्हा जानकी पार्वतीकडे बघते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.